गुड मॉर्निंग मंडळी, मी स्वप्नील कातरड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मग काय चाललंय मंडळी? अजून उठला नाहीत की काय? <laughs> ॲक्च्युली हा व्हिडिओ चालू असताना उठला नसाल. आज आहे रविवार मंडळी आणि उद्या तुम्हाला माहिती आहे, उद्या आहे राखी पौर्णिमा, रक्षाबंधन, नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन. हा मस्त. चला, सण असे पटापट आले ना की बरं वाटतं, जरा एक उत्साहाचं वातावरण वाटतं. पण काय झालं म्हणजे मंडळी, मुंबईत पावसाने जरा दडी मारली आहे, काय माहिती. गरम पण भरपूर होतं आहे. आधी पडला, भरपूर पडला, तलाव ओव्हरफ्लो झाले वगैरे सगळं ठीक आहे, पण थोडा पाऊस पाहिजेच, कारण 2 महिने आता हा जवळजवळ हा ऑगस्ट महिना चालू आहे, अजून पुढचा महिना पण आहे, 2 महिने पावसाचे आहेत. हा, एवढ्या लवकर पाऊस जाऊन चालणार नाही. <laughs> तर येऊ दे पाऊस, येऊ दे लवकर. मंडळी, मी स्वप्नील कातरड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी, मी आता आलो आहे दूध वाटून आणि आंघोळ वगैरे काही केली नाही, कारण आमच्या घरात पसारा तुम्हाला दाखवतो मी. मी बसलो आहे आपलं समीक्षाने इथे दूध बिस्किट दिलं आहे आणि ते घेऊन आपल्या एक कोपऱ्याला बसलो आहे, कारण आमच्या घरात बघा काय चाललं आहे. घर बघा कसं सगळं अस्ताव्यस्त पडलं आहे, सगळा कचरा मेस, सगळी साफसफाई चालू आहे. आमच्याकडे श्रावण महिना तर होऊन गेला, पण आता आम्ही लेट साफसफाई करतो आहे.
बोल ना बाई.
आम्ही आता समीक्षाने ते प्रिंटर पण आपला स्वच्छ करून घेतलेला आहे.
घरात. होय मॅडम, बोल ना.
प्रिंटर मशीनवर इथे कवर टाकला आहे मस्त, हे छान धूळ येते ना, ॲक्च्युली धुळीने मंडळी जास्त खराब होतं. पण आपला प्रिंटर चालला आहे बाबा. हां हां बाळा, काय का?
हो, लवकर आवरा पटापटा, अजून झाडू मारायचंय.
ओ बाबा, काय माहिती.
200 रुपये दिले जाईल आजच्या दिवस तुम्हाला.
हो हो ताई, हो
एक टाइमचं जेवण आणि संध्याकाळी जराशी जाताना चहा देईल. हा का?
ओके.
सगळी साफसफाई चकाचक झाली पाहिजे ना पण.
मग तुमचे भाऊ मंत्रालयात नाही ना डायरेक्ट राखी बांधायला?
यस, हो. मग त्यांना साफसफाई नको, स्वच्छ दिसलं पाहिजे. नाही तर भैया म्हणतीन, भैया पैशाच्या नादात बहिणीने घर साफसफाईच नाही केली बाबा.
असे म्हणते.
हां, मग म्हणून मी आपलं म्हणलं चला बोलाय नको भावांनी उद्या.
पंखा साफ झाला, बरं वाटतं जरा.
किती हो तुम्ही घाण करून ठेवले घर. हे काय किती पसारा, एवढी घाण ठेवलेली करून.
हा चल बाबा, हे पटापट आवर.
आता कसं जरा बरं वाटतंय तुम्ही काम केलं की.
आत्ताचा मंडळी ह्या रूममधला तर पसारा सगळा आवरून झाले, व्यवस्थित सामान लावून झाले, चकाचक. <laughs> मंडळी कसं माहिती का, आणि घरात घाण नसते. आपण काय करतो, आपल्याबरोबर आपल्याला ही गोष्ट हवी असते, ती गोष्ट हवी असते, ठेवून ठेवून देतो. बाहेरनं कुठले आणतात, मुलं आणतात, काय काय खेळायच्या वस्तू हे न ते, मग तो सगळा पसारा पसरून जातो, मग ती अडचण जमा होते, मग त्यात धूळ जमा होते, असं मग तो कचरा असा नसतो घरातला. <laughs> म्हणजे साफसफाई केली तर स्वच्छ दिसतात. धूळ भरपूर येते ना बाहेरनं. आता हे कसं दरवाजा समोरच आहे, इकडे बघा, इकडे बाहेर असं उघडंच आहे ना, तर धूळ येते. जरा साफ केलं की जरा बरं वाटतं. चकाचक. मंडळी आज ही चटई पण नवीन घेतली. तर आमची जुनी चटई होती ना, ती फाटलेली होती. पण बघा मंडळी, चटई ही सांगितली होती 700, पण घेतली 350. म्हणजे बघा ते विक्रेत्याने किती कमी आला बघा खाली, म्हणजे त्याला ह्यात किती मार्जिन भेटले असेल. असं धंदा आहे. <laughs> कितीला घेतली ना समीक्षा? 350ला दिली ना? 350ला दिली त्याने. छान आहे, चला आपल्याला पाहिजेच होती नाही बसायला वगैरे कोण आलं तर. मंडळी आता साफसफाई झाली आहे आणि आता आपण जेवायला बसलो इथं मस्तपैकी. जेवूया जरा. जेवायला म्हणजे कालचंच आहे, कारण आता साफसफाई करायची होती म्हणून कालचं तिने फक्त आता भात लावला आहे. <laughs> या जेवायला. डाळ भात भाजी आपल्याला उरलं आहे रात्रीचं. आणि बोलू ना, उपवास असला ना, रात्रीचा उपवास सोडला की जास्त जेवत नाही, तर आहे आपल्याकडे. आणि आज बरं झालं, आज उरलं ते बरं झालं, कारण आता कधी जेवण बनवणार ना. चला या जेवायला.
कसले फोटो तुझ्याकडे एकच असेल यार त्यांनी, माझ्याकडे एवढे फोटो आहेत ना, बघशील भाई. मी फुल हेच बनवले ते फोटो. हो, हॅलो फ्रेंड मध्ये.
आता इथे जेवायला या. आता उद्या उपवास आहे आणि उद्या आहे रक्षाबंधन. उद्या उपवास आहे त्यामुळे काय जास्त भात आपण वगैरे जे बनवून नाही ठेवला इथे. हा बघा मस्त की पुलाव भात बनवला आहे आता समीक्षाने, सोयाबीन टाटा सगळं टाकून मस्त बनवलं आहे, सोबत दही घेतलं आहे.
सोयाबीन, सोयाबीन.
तर चला या जेवायला. इकडे आईस्क्रीम आणलेलं आहे, बटरस्कॉच. अरे वा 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 वा, या मंडळी खायला बटरस्कॉच आईस्क्रीम.
हो, बटरस्कॉच, वाव, यम्मी. नंतर मीच खाणार आहे. बस बस बस.
हाय बघ, हे दाखव, हे बघा.
मला डिश आणून दे.
Wow wow.
चला, अशा प्रकारे आपला आजचा दिवस देखील संपला आहे, आपली आजची सुट्टी देखील संपली आहे. आणि तरी मंडळी, सर्वप्रथम आता उद्याचा दिवस तुम्हाला माहिती आहे, उद्या आहे रक्षाबंधन, नारळी पौर्णिमा. तर सर्वप्रथम आपल्या सर्वांना रक्षाबंधनच्या आणि नारळी पौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा, कारण तुम्ही रक्षाबंधनच्या दिवशी हा ब्लॉग बघत असाल <laughs> अशी अपेक्षा बाळगतो. आणि तुम्हाला आपले ब्लॉग कसे वाटतात ते आवर्जून सांगा, कमेंट करून सांगा. आणि मस्त भेटू उद्या आपण रक्षाबंधनच्या ब्लॉगमध्ये भेटू. तर चला, तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.